आपण पाहू शकता या ठिकाणी अं, आपला हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून वडगाव निंबाळकरमध्ये हा देखावा या ठिकाणी पाहायला मिळतोय. तसेच आ- आज या ठिकाणी मुंबई या ठिकाणी मनोज जरांगे दादा पाटील हे अ, उपोषणासाठी बसलेले आहेत मराठा आरक्षणासाठी. या ठिकाणी महिलांचं काही त्यांना साकडं आहे गणपती बाप्पाला, ते आपण त्यांच्याकडून ऐकून घेणार आहोत. कशा प्रकारे तुम्ही मग गणपती बाप्पाशी प्रार्थना करताय किंवा काय तुमचं म्हणणं आहे मनोज जरा- जरांगे पाटील याबद्दल?
मी सांगते की अ, जसं आज आम्हाला जे अ, मराठा समाजासाठी जे आरक्षणासाठी बसले आहेत, तर माझं एवढं म्हणणं आहे की गणपती रायाला, अ, गौरी अ, गौरीला की माझ्या त्या मराठ्यांच्यासाठी जे उभे- अ, त्यांना जे काही हक्क पाहिजे आहे तर ते त्यांना ते मिळावे आणि त्यांना सर्वसामान्यासारखी मह- अ, हे व्हावे. कारण की आज जरांगे दादा ज्या पद्धतीने तिथं राहिले आहेत तर त्यांना पूर्ण देशाचा सपोर्ट आहे, तसाच आमचा सुद्धा सपोर्ट राहणार आहे, एवढंच सांगू शकते.
गणपती बाप्पाशी काय मागणं आहे तुमचं? मनोज जरांगे दादा पाटील उपोषणाला बसलेत, त्याबद्दल तुम्ही गणपती बाप्पाला काय प्रार्थना करताय?
गणपती बाप्पाला मी प्रार्थना करील की ग- जरांगे पाटील आमच्यासाठी बसले, मराठ्यांसाठी बसल्या, त्यांना मी गणपती बाप्पाला साखरे घालते. गणपती बाप्पा लवकर आम्हाला आरक्षण भेटावं,
आणि त्यांची अ, प्रकृती स्थिर राहावी, त्यांना निरोगी आयुष्य लावावं सांगा.
त्यांना किती छान राहावी आणि त्यांना निरोगी आरोग्य मिळावं.
निरोगी आयुष्य.
असा योद्धा होणे नाही या- त्या मनोज जरांगे दादा पाटील काय सांगाल तुम्ही?
आज मी इथे गणेश अ, आपल्या गणपती बाप्पांना वंदन करून अ, ही प्रार्थना करते की आज मराठा आरक्षणासाठी जे आमचे मनोज दादा जरांगे पाटील जे आज अ, कित- एक दोन वर्ष अ, एक दोन वर्षापासून ते आमच्यासाठी अ, मराठा आरक्षण भेटावं त्यासाठी लढत आहेत, तर अ, त्यांना आमचा तर पाठिंबा आहेच. जगात आत- आता सध्या त्यांच्या मागे अ, दोन कोटी अ, लोकसंख्या त्यांच्याशी पाठिंबा म्हणजे त्यांच्या मागे आहे. तर मी आज गणपती बाप्पाला अ, खूप मनापासून इच्छा व्यक्त हे करते की त्यांनी आ- मराठ्यांना आरक्षण हे मिळवून द्यावंच आणि त्या जरांगे दादा पाटलांची अ, प्रकृती अ, चांगली ठेवावी त्यांनी आणि अ, त्या मराठ्यांच्या पाठीमागे अशाच ठामपणे उभे राहावेत. अ, हीच माझी गणपती बाप्पांना प्रार्थना आहे.
ठीक.